सामान्य माणसाने किंवा अ, जे नोकरीला आहेत, जे कौटुंबिक घरात राहतात आणि swami भक्त आहेत, तर त्यांनी अ, swami सेवा कशा पद्धतीने करायची तुम्ही सांगा.
हं. म्हणजे दैनंदिन सेवा कशी करावी असा विचारताय.
दैनंदिन सेवा कशी करावी?
आता सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला अ, तेवढी आध्यात्मिक बैठक घेता येत नाही.
हं. बरोबर.
म्हणजे प्रत्येकाला काम असतात, प्रत्येकाला नोकरी आहे.
हं.
मग पण swami सेवा करण्याची मनामध्ये तीव्र इच्छा असते.
बरोबर.
मग अशा वेळेला आपण काय करावं? स्वामींचं नामस्मरण नामस्मरण करताना, स्वामींची सेवा करताना आपण रोज सकाळी स्नान झाल्यावर जरी आपल्याला अर्धा तास बसणं शक्य नसेल, पाच मिनिटं जरी आपण swami सेवेसाठी बसले, भक्तिभावाने एकचित्ताने आपण स्वामींचं शांततेत नामस्मरण करावं.
ओके. हं.
मग आत्ताच्या कालावधीमध्ये अनेक लोकांना असं ऐकण्यात येतं की बाबा आम्ही अ, अकरा माळ जप रोजची स्वामींची सेवा केलीच पाहिजे किंवा स्वामींचं अ, चरित्र सारामृत हे ग्रंथ रोजचं वाचन झालंच पाहिजे, तरच ती swami सेवा स्वीकार करतात.
हं. वाचलंच पाहिजे. बरं. बरं.
मुळात असं नाहीच आहे. स्वामींना काय प्रिय आहे? स्वामींना त्या भक्ताच्या मनातील भाव प्रिय आहे.
भावप्रिय आहे. बरोबर.
आपण भाव कसा आहे ते swami स्वीकार करतात आणि पाहतात.
अरे वाह! बरोबर.
त्यामुळे आपण स्वामींची सेवा करताना दैनंदिन जीवनामध्ये आपण सकाळी आंघोळ झाल्यानंतर कामाला जाण्यापूर्वी दिवसाची सुरुवात करताना swami नामानेच आपली सुरुवात करावी.
वाह!
मग याचा अर्थ असा होत नाही की आपण अकरा माळाच कराव्यात.
बरं.
आपण एक माळ जरी केली तरीही swami आपल्यावर कृपा करणारच आहेत.